रोटरी क्लब बीड यांनी एक कॅम्प आयोजित केला होता. त्याची तारीख आहे 8 आणि आजची लास्ट तारीख आहे 9 तारीख. तर मित्रांनो, या कॅम्पमध्ये दिव्यांग बांधवांना इलेक्ट्रिकल हात मिळाले आहेत. म्हणजेच 2 ते 2.5 लाख रुपयापर्यंत ज्या हाताची किंमत आहे ती त्यांनी फ्री दिलेली आहेत. आणि विशेष करून त्यांनी मला फोन करून माझे आभार सुद्धा व्यक्त केले की तुमच्या रीलमुळे आम्हाला भरपूर नोंदणी झाली आणि बरेचसे दिव्यांग बांधव तुमचं नाव घेऊन येत आहेत. तर मी सर्व इंस्टाग्रामचे माझे जे काय सबस्क्रायबर फॉलोअर्स आहेत, यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत, फेसबुकचे आहेत, मी सगळ्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केल्यामुळं अनेक दिव्यांगाचा फायदा झाला. आणि जर आज कोणी बीडमध्ये असेल तर त्यांनी जाऊन याचा लाभ घ्यावा, कारण की आजची लास्ट तारीख आहे. आणि पुढील एक व्हिडिओ टाकतो, त्याच्यामध्ये बघा त्या प्रकारे त्यांनी ते हात वाटप केलेले आहेत. धन्यवाद.
नमस्कार, आपण Rotary Club of Beed Midtown, Rotary Club of Poona Downtown, Inali Foundation, Arya Vaishya Mahasabha Beed यांच्या संयुक्त विद्यमाने बॅटरीवर चालणारे हाताच्या शिबिराचा घेतला होता. या शिबिरामध्ये आपल्याला मोहन मुंडे, जे की दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत जालन्याचे, त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम व यूट्यूबवर चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आम्हाला पेशंटचे फोन आले आणि जी रुग्णांची नोंदणी आहे ती वाढलेली होती. त्यापैकीच एक पेशंट आहे, ते त्यांचा अनुभव सांगतील आजच्या शिबिराचा.
आम्ही व्हिडिओ बघून आलो तिथं. मोहन मुंडे सरांचा व्हिडिओ होता. आम्हाला हात भेटला, चांगला हात आहे आणि मोहन मुंडे सरांचा फार फार आभार. हा हात इलेक्ट्रॉनिक आहे आणि वजनालाही चांगला आहे आणि याच्यापासून आपल्याला गाडीही चालवता येईल आणि दुसरे लिहिण्याचे काम चांगले प्रकारे करता येते. असे मुवमेंट होत आहे.
राईट.